परंतु त्यांना त्यात अपयश आलं. ह्या गावामध्ये सर्व जाती, धर्म, सगळ्याच विचाराची माणसं एकत्रित येऊन निवडणूक लागली तर सलोखा बिघडतो, म्हणून निवडणूक न लावता एका मतानं आपण ह्या निवडणुका पार करायच्या अशा विचारानं हे गाव गेल्या पन्नास साठ वर्षापासून काम करतात. त्यामुळं तशाच प्रकारची निवडणूक व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा आणि त्या इच्छेला आता भगवंताच्या कृपेनं यश आलं असं मी समजतो.
खरं तर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते विरोधकांनी केलेले होते की त्यांना इथे येऊ दिलं जात नाही, रस्त्यात गाड्या अडवल्या आहेत, लोक अंगावर सोडली जातात, महिला रांगेत उभा केलेल्या आहेत आणि एकाधिकारशाहीने राजन पाटील हे वागतायत आणि आम्हाला अर्ज भरू देत नाही आहेत असा पण आरोप केला आहे.
हा विरोधक म्हणजे माझे जे इथले पारंपरिक विरोधक आहेत त्यांचा हा आरोप नाही आहे. हे आत्ता नवीन इथं बाहेरून आलेले विरोधक आहेत त्यांचा हा आरोप आहे. आणि एक वेळा दोन वेळेला निवडणुका ही अविरोध होऊ शकतील, परंतु दोन दोन तीन तीन पिढ्या म्हणजे पन्नास पन्नास वर्ष लोक एकत्र राहतात, हे हातात काठी घेऊन राहत नसतात, तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये हिरवळ निर्माण करायची असती आणि ती आमच्या गावामध्ये आमच्या पूर्वजांनी केली आणि तीच ठेवण पुढं आमचे गाव आणि आमच्या गावातला परिसर हा करतो. आणि मग इथं बोलण्यासारखं काहीच नाही आहे, म्हणून करता आम्हाला नाहक बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे हे अपप्रचार करतात. आमच्यावर कुठल्या हिंसा नाही आहेत, आमच्या गावावर कुठली तक्रार नाही आहे, कधी आमच्या गावची तक्रार पोलीस स्टेशनला जात नाही. आमच्या दहा गावाचे सगळे प्रश्न आम्ही वट्ट्यावर बसून मिळतो. जे आर आर पाटलांची जी संकल्पना होती ती संकल्पना या भागामध्ये पन्नास साठ वर्षापूर्वीपासून राबवत आली आहे, अतिशय यशस्वी राबवत आली आहे. म्हणून करता इथं सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे मोठी लोकसंख्या आहे, परंतु एकत्र राहतात. परंतु आमच्यासाठी बोलायलाच काय नाही आहे, कुठला विषयच नाही आहे, विकासासाठी बोलायचं त्यांच्याकडे काहीच नाही आहे. म्हणून करता हे माणसं असा अपप्रचार करून आमचं आमच्या गावाचं नाव कसं बदनाम होईल असा हे केविलाने प्रयत्न करतायत. परंतु या mohol तालुक्यातील मतदारांना, जनतेना, सगळ्यांना माहिती आहे की अनगर अनगर परिसर कसा आहे, कशी लोकं आहेत, सुसुज्ञ लोक आहेत, जाणकार लोक आहेत, मनमिळाऊ लोक आहेत, एकमेकाच्या विचाराचे देवाणघेवाण करणारे लोक आहेत आणि त्याचबरोबर जातीय सलोखा हा सातत्यानं टिकवणारे लोक या गावामध्ये आहेत.
मला काल खरं तर ही निवडणूक जवळपास बिनविरोध झाल्याची चर्चा आली आणि एकंदरीतच मोठा जल्लोष झाला. आपण देखील या जल्लोषामध्ये सहभागी झालात, आपण दंड थोपटले. त्यानंतर आपले चिरंजीव, मोठे चिरंजीव बाळराजे पाटील त्यांनी देखील एक आवाहन जे आहे ते केलेलं होतं. खरं तर अजित पवारांना थेट नाव घेत ते आवाहन केलं होतं. नक्की काय प्रकार होता आणि काय आपलं त्यावर स्पष्टीकरण आहे?
काय झालं म्हणजे काय आहे की आमच्या गावामध्ये कधीही निवडणूक नाही झाली.
आणि मग हे निवडणूक झाली म्हणल्यावर तरुण पोरं थोडे उत्साही असतात, त्यामुळं त्याने तो उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमच्या मुलानं जे काय तिथं वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करणार नाही, परंतु तसा तो माझ्या माझ्या दृष्टीनं नाही, पण राजकारणात तो राजकारणातला तो लहान आहे आणि म्हणून करता त्याच्या तोंडून जरी नकळत अशा प्रकारचं काय वक्तव्य गेलं असेल तरीसुद्धा मी त्याचा वडील म्हणून पाटील परिवाराच्या वतीनं, कारण मोठे पवारसाहेब अजितदादा आज जरी ते माझे मी त्यांच्यापासून दूर गेलो असेल, त्यांना अजितदादा कारणीभूत आहेत असं मी समजणार नाही, त्याला अनेक कारणं आहेत, तरीसुद्धा मी त्यांचं नेतृत्व मान्य केलं आहे. जे आत्तापर्यंत वैभव उभा केलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या साहेबांचा आणि अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मुलाच्या तोंडून न कळत उत्साहात म्हणा, भावनेत म्हणा, जे अपशब्द झाले ते यत्किंचितही व्हायला नको होते. त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशः आणि पवार परिवारांचं मी अंतकरणपूर्वक इथं दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा व्यक्त करतो. मोठ्या साहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माझी विनंती राहील की हा विषय आता इथं थांबवावा.
पण अ, साहेब, ज्या पद्धतीनं अ, हे विषय बाहेर आला त्यानंतर आता सगळे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत, सूरज चव्हाण असतील, अमोल मिटकरी असतील, रोहित पवार असतील, हे सगळे आपल्यावरती टीका करतायत. अ, मालक आता गुलामगिरीकडे चालले अशा पद्धतीची टीका अ, अमोल मिटकरी खालच्या शब्दात करतायत.
आता त्यांना तर त्यांनाही राग असणारच आहे ना, कुणालाही स्वाभाविक स्वाभाविक राग असणारा, परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं. अजितदादांनी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं, ही मी आपल्या वती आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती करेन.
खरं तर रोहित पवार हे विरोधी पक्षात आहेत, मात्र असं असताना ते असं म्हणतायत की बाबा बाळराजे पाटील हे खूप छोटे आहेत, मात्र त्यांनी अशा पद्धतीनं वाईट म्हणजे अशी भाषा वापरली त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतं की अजितदादांबद्दल अशा भाषेत बोलले. तर
साहजिक आहे ना, ते कुठे मी नाव का बोलू, म्हणून तर मी पहिल्यांदाच म्हणलं की तो लहान आहे, चुकला असेल तो चुकलेला आहे. भावनेच्या भरात जोशमध्ये मुलांच्या समोर बोलताना चुकून त्याच्याकडनं असा एखादा शब्द गेला म्हणून करता आपण आई जर मांडीवर लहान मुलांना घाण केली तर मांडी कापत नसती, तसं तुम्ही मोठ्या मनाने ते समजून टाका विषयाची माझी विनंती आहे.
दुसरा विषय की आपले जे विरोधक आहेत तालुक्यातले ते असं म्हणतायत की ही निवडणूक जी आहे ती अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार म्हणजे भ्रष्टमार्ग पैसे देऊन ही निवडणूक मॅनेज केली गेली, खोडरबरने पेनाची शाई देखील खोडली गेली, अशा पद्धतीचे एक आरोप त्यांनी केलेले आहे.
अहो, ही अविरोध निवडणूक आज झालेली नाही आहे, हे पन्नास वर्षापासून या भागाची परंपरा आहे. ग्रामपंचायत होती तेव्हाही अविरोध होती. आमच्या इथं निवडणूक प्रक्रिया ही सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्रित बोलवलं जातं आणि एकत्रित बोलून त्यांच्याकडून प्रत्येक समाजाच्या एक दोन त्यांच्या संख्याबळ बघून आपण त्यांचे उमेदवार घेतो आणि जिथं कुठं बाबा जादाच उमेदवार आले तर तिथं मग आपण चिठ्ठी काढायची, चिठ्ठीतला जो उमेदवार येईल तो सगळे त्या समाजाचे लोक संमती देतात, अशी आमची इथली परंपरा आहे. आणि विरोधकांना खरं म्हणलं तर तिथं लाईव्ह व्हिडिओ असतो, तिथं प्रत्येक पेपरचा फोटो काढून ते जे आलते उमेदवार भरायला त्यांनी प्रत्येक पेपरचा फोटो फोटो प्रिंट काढलेली आहे. आणि अधिकारी असं काही करत नसतात, केवळ त्याच्या पलीकड माझं मला जी मिळालेली माहिती आहे अशी माहिती आहे की ती जी मुलगी आहे ती आमच्या गावची मुलगी आहे, तिला गावची तब्येत सगळी परिस्थिती सगळी माहिती आहे आणि म्हणून करता तिची इच्छा नव्हती फॉर्म भरण्याची, परंतु तिला दबाव आणून प्रेशर आणून फॉर्म भरायला लावला अशी मला मिळालेली माहिती आहे.
पाठवली का लिंक? तुम्ही पाठवली का लिंक? लिंक तुम्ही पाठवली.
त्यामुळं कदाचित त्या मुलीला नको असेल म्हणून तिनं तो फॉर्मवर जाणून बुजून सही केली नसेल, पण हे मी म्हणत नाही, मला मिळालेली माहिती आहे.
मला क- खरं तर आता अ, अजूनही नगराध्यक्ष गाव
रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा.
प्र प्रभाग पाचमधला अर्ज काढलेला आहे आणि जो दुसरा अर्ज आहे तो डमी म्हणून अर्ज ठेवलेला आहे.
बिनविरोध व्हावं आपली इच्छा आहे.
एक अर्ज काही काही अशाच काही घटना घडल्या तर बदल होतो म्हणून डमी आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा प्रकारचे डमी अर्ज ठेवले जातात. ही सगळीकडची पद्धत असते आपल्याच पॅनलचे आहेत त्या
म्हणजे आपल्याच पॅनलचे ते उमेदवार आहेत आणि त्यामुळे पूर्ण गाव आता बिनविरोध झालं आहे आणि पहिलं गाव महाराष्ट्रातलं भाजपच्या वतीनं.
हंड्रेड पर्सेंट हे पूर्ण गाव बिनविरोध झालं. ते या गावातील तमाम माता भगिनी, माझे बंधू समान असणारे सगळे माझे सहकारी, या सगळ्यांच्या श्रेयानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं आणि देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवाभाऊ आणि तालुक जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे जयाभाऊ यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं, मोठ्या माणसांच्या ही निवडणूक बिनविरोध झाली. त्यामुळं आता आमच्या गावाला जास्तीत जास्त निधी मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
मला खरं तर अ, उमेश पाटील असं
असं आहे की जो प्रकार घडला तो निंदनीय आहे. त्याच्यामध्ये आमच्या मुलाला आरोपी केलं, परंतु न्यायव्यवस्थेनं त्यांना निर्दोष सोडलेलं आहे.
आलो एक एक.
त्यामुळं आता त्या न्यायव्यवस्थेवर बोलणं किंवा न्याय जर न्यायालयाने निर्दोष सोडलं तर एखाद्यानं त्याला दोषी ठेवून ठरवणं याचा अर्थ तो न्यायालयाचा अपमान होऊ शकतो.
करतोय क्रिएट.
त्यामुळं माझी न्यायव्यवस्थेवर पूर्ण पूर्ण श्रद्धा विश्वास आहे. त्यामुळे याच्यावर मी काय फारसं बोलणार नाही आहे. काही माणसांना बोलायलाच काही नाही, वैफल्यग्रस्त झालेली माणसं असतात, ते अशा प्रकारे वाचाळ वृत्तीनं आरोप प्रत्यारोप करत असतात. त्याला फारसं आमच्या तालुक्यातील जनता किंमत देणार नाही आहे.
मालक, आरोप जे आहेत ते आपल्यावरती लावले जातात.
पन्नास वर्ष दडपशाहीवर जायचं गाव चाललं असतं का? या देशात कायदा सुव्यवस्था आहे ना, इथं पोलीस प्रशासन आहे ना. आमच्या गावामध्ये कधीही कुठलीही तक्रार होत नाही. तुम्ही जर mohol पोलीस स्टेशनला गेलात तर mohol पोलीस स्टेशनमध्ये अख्ख्या तालुक्यात सगळ्यात कमी क्राईम असणारा हा परिसर आहे. त्यामुळं या लोकांचा ग्लोबल नीती अवलंबायची आणि mohol तालुक्यातील लोकांच्या मनामध्ये आमच्याबद्दल, आमच्या कुटुंबाबद्दल, आमच्या गावाबद्दल मत कलुषित करायचं अशी नीती हे हे पुढारी नाही आहेत, हे नेते नाही आहेत, हे बाहेरून आले पार्सल आहेत, हे करतायत. इथले जे माझे पारंपरिक विरोधक आहेत, जे पिढ्यानपिढ्या आमचे त्यांचे विरोध आहेत, त्या लोकांना आमच्या गावाची, आमच्या भागाची परिस्थिती माहिती असल्यामुळं, त्यांना जाण असल्यामुळं ते अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं आमच्या गावाबद्दल कधीही टीका टिप्पणी करत
त्याच्यावरती कायदेशीर प्रक्रिया अवलंबणार आहात सगळ्यांना?
खरं म्हणलं तर एखाद्या आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी नाहक गावाला, आमच्या भागाला बदनाम करणं हे कितपत चांगलं आहे, त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. परंतु आत्मपरीक्षण करण्याइतपत ते लोक ज्ञानी आहेत असं मला वाटत नाही आहे. तरीसुद्धा आम्ही जनतेच्या दरबारात जात असतो, जनतेच्या न्यायालयात जातो. अनगरकरांना सहा वेळा आमदारकी, सात वेळा आमदारकी ही तालुक्यातील जनतेनं दिली. जर गुंड असतो तर आम्हाला सात वेळा आमदारकी पाटील परिवारांना दिलीच नसती. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल ही तर गुंडशाही आहे का नाही. आणि आता येणारे जिल्हा परिषद, आता mohol शहरामध्ये जिथं आमची नगरपालिका होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरपालिका होती गेल्या वेळेला, तिथं आज राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार उभा नाही आहे. किती परिवर्तन झालेलं आहे, किती लोकांच्यामध्ये परिवर्तन झालं. जर आम्ही गुंड असतो तर आम्ही राष्ट्रवादीतनं सोडलं तर लोक आमच्याबरोबर आले नसते. mohol सुद्धा मोठं शहर आहे, माझ्या गावापेक्षा मोठं शहर आहे ते सुद्धा. तर पुढच्या काळातसुद्धा आम्ही आम्ही गुंड आहोत का काय आहोत हे भाषणातून सांगणार नाही, तर आमच्या मतदारसंघामध्ये जाऊन मतदारांना विचारून मतदारांचा कौल हा अंतिम असतो. आम्ही गुंड असतो तर आमच्यावर सात टर्म आमदारकी दिलीच नसती, आणि आम्ही गुंड असतो तर पुढच्या काळातसुद्धा आमच्या आम्हाला आमदारकी किंवा आमच्यावर सत्ता मिळेल. आज सगळी सत्ता ही आमची भारतीय जनता पक्षाची आहे, या तालुक्यातली सगळी सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे. हे गुंडगिरीतून घेतलेलं नाही आहे आणि आज नाही आहे, पन्नास वर्षापासून ही सत्ता आमच्या विचारानंच काम करते. तर मग पंचायत.